हाय, नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. झाली दिवाळी?
फटाकड्याची झाली आता.
हा,
फटाकड्याची झाली.
फटाकड्याची झाली दिवाळी. काय भावानं बहिण माहिती का, दिवाळी म्हणजे
आता फटाकड्याची कागद गोळा करायची आहे.
गरीब. हा,
फटाकड्याची कागद गोळा करायची.
फटाकड्याची कागद गोळा करायची पडलेली सगळी.
हा, जुनी दिवाळी आता आहे.
हा, आणि खरं सांगायचं म्हणजे माहिती का, दिवाळीला माणूस काही करतोय पण दिवाळीच करतोय. आता आपण बी त्या परिस्थितीतून आलोच बरं का. पहिलं दिवस जर आठवलं तर खरंच म्हणजे अंगावर काटा येतो. लय बेकार दिवस काढलं पहिलं.
कष्ट करून पैसा भेटत नव्हता.
कष्ट करून पैसा भेटत नव्हता, इतकी बेकार परिस्थिती होती. तीनशे रुपये आठवड्या बाजाराला तीनशे रुपये मिळत नव्हते बाजारला, काम करून पैसे मिळत नव्हते, ही परिस्थिती होती ह्या. आणि अजून बी ह्या गावात
ह्या गावात काम करायचं सोडल्यापासून पैसा म्हणजे चार पैसे जवळ येत्यातून सणसूद साजरा होतोय.
हा म्हणजे काय ही गाव
ए, तिथं दूध नाही आणलं आज. असं होय.
ही गाव सोडल्यापासून दाजीने आहे ना चार पैसे घरात राहत्यात बी आणि सुखासमाधानाने घरात सगळे काही गोष्टी येतात बी आणि पैसे बी राहतात जवळ. पण ह्या गावात पहिलं तुम्हाला तर माहिती आहे, तशी भाऊ बहीण दा कसं आहे दाजीला कमेंट करतात, दाजी तुम्ही आता पहिल्यापेक्षा थोडं सुधारला, म्हणजे काहीतरी सुधारणा झाली तुमच्यात,
त्यात योगदान कोणाचं आहे?
तर योगदान फक्त दाजीचंच आहे. <laughs> नाही नाही तुझं बी आहे.
सुधारण्यात, दाजी सुधारण्यात.
<laughs> दाजी सुधारण्यात बायकोचं बी योगदान मोठं आहे. कारण काय माहिती का, आपली जी घरची लक्ष्मी थोडक्यात बायको,
ती नुसती हात धुवून माग लागली तर दाजी आहे असाच बसून राहायला.
हा तर तिच्या आता दोन्ही गोष्टी असतात. नवऱ्याला वरच्या पदावर बी तीच बसवती आणि खालच्या पदावर बी बसवायचं तिचंच काम आहे. वर न्यायचा का खाली ठेवायचा ही तिच्या हातात आहे. तसं काय माहिती का बाबा बहिण, एवढी परिस्थिती आपली बेकार होती पहिली, पण खरंच बायकोनी करून दाखवलं. नवऱ्याचं नवऱ्याचं नाव मोठं केलं. अजून काय पाहिजे दाजीला?
काय पाहिजे?
हा, सुख समाधानाने दोन घास खातोय, सगळ्या गोष्टी सगळं आहे, आनंदात जीवन आहे.
दोन ड्रेस दाजीला कसलं नाव आहे दिवाळीला घेतला अजून काय पाहिजे?
दिवाळीला दोन ड्रेस घेतल्यात, एकच घे म्हणलं तरी दोन घेतल्यात. आणि नाही तसं काय नाही बाबा की बाबा वर्षा वर्षाला दाजीला कपडे असं नाही काय, दोन चार महिन्याला पाच सहा महिन्याला तर दाजीला कपडे असतात, ती बी दोन दोन तीन तीन ड्रेस असतात. आता पहिले
पण तरी दाजी काल सासरवाडीला ड्रेस किती भारी छान घालून गेला होता.
हा आता काय आहे आपल्याला भावानं बहिण तसं इकडं तिकडं इंटरेस्टच नाही ते नटून जाण्यात आणि हिन तीन करण्यात. काय काय दा काय नेमकं दाखवायचं काय लोकांना की आपल्याकडे हाय म्हणून लय होय. हा म्हणजे कपडे इस्त्रीचे कपडे फिपडे
आता बाया कपडे घालायचे मग मोकळं का जा गेला नाही उघड उघड का नाही गेला आपल्या बशी म्हणजे कापड घातलेले सुद्धा लोकांना दाखवायचे असते का?
हा उघड.
काय विचार.
मी बघत आता काल बघू आपलं सासरवाडीत भावानं बहिण लय मोठा बाजार असतोय त्या ठिकाणी बसलो होतो आपला, केळं न्यायची होती आपली मायरोला खायला, बसलो होतो त्या ठिकाणी.
हा
काय मग खादीचे कपडे आणि तीन इस्त्री करून अन डोक्याला मेहंदी आणि तीन कलर करून दाबात बुलट. ह आईला म्हणलं काय बुवा, मी जरा माझ्याकडेच बघितलं, म्हणलं दाजीचा अवतार, नवी कपडे घेतलेत बायकोनी, दोन ड्रेस घेतल्यात पण दाजीने घातले नाही. हा ह्यो ड्रेस जुना आपण घालून आलो, दाढी पांढरी, डोक्याची केस पांढरी, टापटीपणा नाही. हम्म पण कसं आहे भावानं बहिण माहिती आहे का, आपल्याला पहिल्यापासून साधं राहण्यात आनंद आहे. बघता दाजीला तुम्ही पहिल्यापासून, असं काय तुम्हाला ही सांगायची गरज नाही. किती भाऊ बहीण ओरडते, किती मला नावं ठेवते, अरे बाबा दाढी कर, कठीण कर, व्यवस्थित राहा. हा पण नाही, आपला जो माणूस काबाड कष्ट करून ज्याची जाण आहे ना, रुपया कमवायची जाण आहे ना,
शेंगदाणा पण भाजून त्यातच तळून तळून घ्यायचं काय? हा.
ज्या माणसाला रुपया कमवायची अक्कल आहे ना, असं नाही म्हणत की बाबा आता काय, पण काय भावानं बहीण माहिती का मला, आता भरपूर आपले जे आहेत बाकीचे समाज समाजच म्हणजे लोक भरपूर पैसे स्वतःच्या कष्टाने कमवून टापटीपणे जातात, असं मला दाजीला म्हणायचे.
काय ग काय ग पिले?
पण दाजी राहत नाही. काय खोकला लागला बा अचानक.
ती काय आहे, दाजीला पहिल्यापासून लागली सवय, टापटीपणामध्ये राहत नाही दाजी. काय करावं भावानं बहिणी. चला बायको चालली, काय रांगोळी काढायची चाललेली आहे बायकोची. आपलं तुम्हाला मी दाखवतो समोरच्या कॅमेऱ्याने. आता दाजीला काय आवरलंय दाजी सगळं, काय चाललंय डबा बनवायचा. काम कुजाने काय कामाला कामाला जायचं बारा साडेबारा वाजता इथून निघायचंय कामाला काय. आणि मग काय आहे भावांना बहिणी माहिती आहे का, एकदा कामाला गेलं की तुम्हाला माहिती आहे दाजीचा व्हिडिओ येत नाही, तरी बी मला कमेंट टाकतात दाजी काय आहे, तुम्हाला जसं जमन तसं व्हिडिओ टाका. धन्यवाद बरं का तुमचं मनापासून. जे आपले भाऊ बहीण व्हिडिओ पाहतात ना त्यांचं खरंच मनापासून धन्यवाद. दाजीला समजून घेतात. तर दाखवतो तुम्हाला मी समोरून. बघा बायकोची रांगोळी चालू आहे काढायची. आज वेगळ्याच पद्धतीत काढलेली आहे. काय मला वाटतं एकच रांगोळी रोजची रोज, पण वेगळ्या वेगळ्या पद्धतीने काढते बरं का बायको, असं नाही काय, पण आज वेगळीच काढलेली आहे.
काय एकच रांगोळी? अहो एक आकडा काढून दाखवा इथं, उगा डोकं नका खाऊ.
असं होय.
एकच रांगोळी नाव ठेवायचं एक वर्ष आहे राव तुम्ही.
मी का म्हणतोय रे तुला कमेंट का काय टाकली होती ना कोणतरी?
मी नाही वाचले, तुम्ही वाचले
नाही, मी बी नाही बसली, मला वाटलं तसं.
मग वाटायला सपान पडलं असं का दचक दिवा भरला.
हम्म स्वच्छ वातावरण. अजून रांगोळी मस्त काढली रांगोळी.
जरा तुमच्या मनातच दिसतंय कसं काय नाही, तुमचे तुमच्याच मनात चाललं असेल रोज एक रोज एक काय काय ना का असंच काहीतरी.
हा <laughs> नाही बघा,
हा तसंच दिसतंय उगा ती म्हणला तुम्ही मनात.
नाही बाबा, काय मोकार जीवाला लावून कोणी इथेच. इकडून दाखवतो रांगोळी. टॉपमध्ये रांगोळी काढलेली आहे.
सावली आल्या बरं वाटतंय बाई,
हम्म
सावली आल्या बरं वाटतंय. ऊन पडल्यावर लय नाका लय कडक ऊन.
कशी रांगोळी काढली.
चांगली काढली का?
हम्म चांगली काढली.
बाई दहा का वीस किलो रांगोळी आणली मी.
मला गठोडं येईना ना, पण तुझं झालं ठीक. हा
मग खास रांगोळी काढायचं.
आता कसं दिसतंय बाबा ना बहिण आपलं पटांगण. जुना बांगला काढला राव, काय सांगायची कर्माना करमत नव्हतं, बुच बुच दिसायचं, उगं कसं तरी दिसायचं, पण आता कंपाऊंड टाकल्यामुळं जरा दिसतंय भारी. पोरीचा चाललाय स्वयंपाक.
हिरव्या मिरचीचं वांग करायचं तिला.
दाजीला कामाला जायचंय, डब्याची तयारी चालू आहे, स्वयंपाक. हिरव्या मिरचीचं वांग करायचं. काय काल वांगी आली होती येतानी, काट्याची वांगी. कसं काय वांगी लय काटा बेकार. पोरी उठल्या का नाही? ए उठले का नाही? मग दुसरी कुठं गेली? आता काय आहे माहिती का बाबा नवीन सुट्ट्या, त्याच्यामुळे निवांत चालतंय. सुट्ट्या असल्यामुळं काय एकदा शाळा चालू झाल्यावर परत काय आराम नाही. हाय आता किती तारखेपर्यंत सुट्टी? हो तीस तारखेपर्यंत आहे का? हम्म. अरे बरं झालं ध्यानात आणलं बुवा. किती तारखेपर्यंत? काय आहे ती डोमा साईड करायचं पोरीचं ध्यानात आलं, जाता जाता तालुक्याहून जावं लागेल दाजीला. तेवढीच का अजून वाढवायची?
वाढवायची ना.
आता बारा महिन्यानीच रांगोळी, परत कोण काढणार आहे त्याला?
हम्म.
पुढच्या दिवाळीला. इथं तर काढीत बी नाही कोणी.
हम्म.
काढती मी बघा.
आता इथं घरदार पाहिजे तशी, दारात पटांगण पाहिजे.
हा, काय ग- बघ आता. आपलं जुनं घर होतं तवा बी काढायची मी.
नाही नाही, लोकांचं सांगतोय, बाकीच्यांचं इथलचं.
मग आता ही घर शिमिटाचे आहेत की सारे.
नाही, मस्त मोठाली घर आहेत इथं बरं का, पण लांब लांब तुटाक तुटाक घर आहेत, जवळ नाहीत. जी ते आपापल्या पद्धतीने लांब लांब तुटाक तुटाक राहिलेले, घराला घरं खेटून नाहीत. बरं चला जाऊ द्या भावांना बहीण, आता काय आहे? जायचंय दाजीला कामाला, उरकायचंय आता, निघायची तयारी करायची.